बाबा तू? तो बोलला मी सिक्युरिटी गार्ड. मी बोलला सिक्युरिटी गार्ड आमच्या बिल्डिंगमध्ये आहेच नाही. मग त्याला आवाज दिला, तो पळून गेला. पळून गेला तर मी जितूला आवाज दिला, बाहेर आला जितू आणि आम्ही तिथे गेलो आणि झाडीमध्ये तो लपलेला आणि झाडीमध्ये लपलेला मी त्याला.
नेरळ निर्माण नगरी येथील डिवाइन पाथ बिल्डिंगमध्ये रूम नंबर दोनशे चारमधील कुटुंब आपल्या गावी जत्रेला गेलं होतं. रूम बंद असल्याचा फायदा घेऊन दिनांक सात फेब्रुवारी रोजी पहाटे चोरट्याने बंद फ्लॅटला लक्ष्य केलं. फ्लॅटचा दरवाजा त्याने कटावणी व स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने तोडून घरफोडी करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी बिल्डिंगमधील सुनील वर्मा यांना आवाज आल्याने त्यांनी बाहेर येऊन कसला आवाज आहे याचा शोध घेतला. तेव्हा एक व्यक्ती फ्लॅट क्रमांक दोनशे चारचा दरवाजा तोडत असल्याने त्यांनी त्याला हटकलं. तेव्हा आपली चोरी फसली हे ओळखून चोरट्याने काढता पाय घेतला. मात्र वर्मा यांनी बिल्डिंगमधील इतरांना जागा करत चोरट्याच्या मागे धावले. मोठ्या हिमतीने सुनील वर्मा, जितू कांबळे आणि बिल्डिंगमधील इतर नागरिकांनी चोरट्याला पकडत त्याला नेरळ पोलिसांच्या स्वाधीन केलंय. नागरिकांनी नेरळ पोलिसांना कळवल्यावर नेरळ पोलिसांनी देखील तात्काळ धाव घेत चोरट्याला ताब्यात घेतलंय. या चोरट्याचं नाव मोहम्मद फिरोज नईम अहमद खान असून तो कल्याण येथे राहणार असल्याचं तपासात पुढे आलंय. यासह या आरोपीने साई मंदिर परिसरात आणखी चार ठिकाणी चोरी करून तो डिवाइन पाथ या बिल्डिंगमध्ये पाचवी चोरी करणार होता. निर्माण नगरी परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे तसंच नेरळ परिसरात रात्रगस्त करणारे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम भिंगारे, सहाय्यक फौजदार वैभव साळुंके, पोलीस हवालदार सुरेश मोरे, देवेंद्र शिंगारे, राजाराम पिंगळे, पोलीस शिपाई मनोहर दुम्हारे, प्रसाद पिसाट यांनी दिलेल्या जलद प्रतिसादामुळे सराईत चोरटा गजाआड झाला असल्याने नेरळ पोलीस व ते बहादर नागरिक यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
त्या दिवशी रात्री सव्वा तीनला मला आवाज आला आणि आवाज आला की मी बघितलं की आवाज कसला येतोय. मग खाली येऊन बघितलं मी, तर मला विचारलं त्याला की कोण आहे बाबा तू? तो बोलला मी सिक्युरिटी गार्ड. मी बोलला सिक्युरिटी गार्ड आमच्या बिल्डिंगमध्ये आहेच नाही. मग त्याला आवाज दिला, तो पळून गेला. पळून गेला तर मी जितूला आवाज दिला, बाहेर आला जितू आणि आम्ही तिथे गेलो आणि झाडीमध्ये तो लपलेला आणि झाडीमध्ये लपलेला मी त्याला बोललो की बाहेर ये आणि त्याला पकडलं आम्ही आणि ते पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं.